श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची संपूर्ण पूजा विधी बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्रावण महिन्यात कृष्ण पक्षात अष्टमी तिथीला श्रीकृष्णाची जन्माष्टमी साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमी कधी साजरी करायची आहे, उपवास कधी करायचा आहे, जन्माष्टमीचा संपूर्ण पूजा विधीचा संपूर्ण प्रत्यक्षात व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण पूजा विधी, त्याचप्रमाणे सेवा तुम्हाला कोणत्या कोणत्या करायच्या आहेत आणि पूजा तुम्हाला कधी करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते. कृष्ण जन्माष्टमी या सणाला विशेष असे महत्त्व देण्यात आले आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर भारताच्या बऱ्याच अशा भागात पौर्णिमांत महिना असलेल्या पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण अष्टमीला हा सण साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या तुरुंगात अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री बुधवारी झाला होता. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्णाच्या बाल्यलीलेच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनासह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. जन्माष्टमी तिथी ही 26 ऑगस्ट 2024 सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान म्हटले जाते. तर पहा, या वर्षी 26 ऑगस्ट 2024 सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. तर पहा, तुम्हाला ही पूजा 26 ऑगस्टला म्हणजेच सोमवारी मध्यरात्री करायची आहे. तुम्हाला मध्यरात्री 12 ते 12:45 या शुभ मुहूर्तामध्ये ही पूजा करायची आहे. बरोबर 12 वाजता तुम्हाला पाळणा हलवून त्यानंतर 12:45 पर्यंत तुम्हाला या सेवा करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीकृष्णाची आरती देखील करायची आहे. तुम्ही सोमवारी रात्री 11 वाजेनंतर सर्व पूजेची मांडणी करून ठेवू शकतात आणि बरोबर 12 वाजल्यानंतर श्रीकृष्णाचा पाळणा हलवून तुम्ही सेवा करून आरती करू शकतात. यानंतर संपूर्ण सोमवार संपूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि हा उपवास तुम्हाला 27 तारखेला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तर बघा, यासाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे हे सर्व साहित्य आपल्याला गोळा करून ठेवायचं आहे. तुम्ही ही पूजा तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. देवघरामध्ये वेगळा चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर तुम्ही ही पूजा करू शकतात. तुम्हाला श्रीकृष्णाच्या आपल्या देवघरात असलेल्या श्रीकृष्णाच्या बालस्वरूपात तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. यासाठी तुम्हाला एक पाळणा लागणार आहे. जर का तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दोन्ही साईडला दोरी बांधून एक पाळणा किंवा झोपाळा तयार करून तुम्ही श्रीकृष्णांची जन्माष्टमी ही साजरी करू शकतात. तर बघा, या पूजेसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे हे तुम्हाला मी व्हिडिओ चालू असताना सांगणार आहेच. त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तर पहा, ही जन्माष्टमी आपल्याला सोमवारी रात्री 12 वाजता साजरी करायची आहे. आता यासाठी आपल्याला तुळशीपत्र हे आवर्जून न विसरता लागणार आहे. मग तुम्ही तुळशीपत्र हे दुपारी तोडून ठेवू शकतात आणि पूजेला लागणारं सर्व साहित्य तुम्ही गोळा करून एकत्र ठेवू शकतात आणि 12 वाजता तुम्ही बरोबर पूजेला सुरुवात करू शकतात. सर्वात अगोदर तुम्हाला जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात तिथे पाट मांडून घ्या. त्यावर एक लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं तुम्ही वस्त्र अंथरून घ्या. त्यानंतर त्यावर तुम्हाला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवाला अक्षदा, हळदी कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोड्याशा गुलाबाच्या किंवा इतर फुलांच्या पाकळ्या टाकून तुम्ही त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 11 पळी स्वच्छ पाणी घालायचं आहे. त्यानंतर 11 पळी पंचामृत घालायचं आहे. पुन्हा 11 पळी स्वच्छ पाणी तुम्हाला घालायचं आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांना केशर मिश्रित पाण्याने किंवा चंदन मिश्रित पाण्याने देखील अभिषेक घालू शकतात. तर पहा, या पद्धतीने गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्या. त्यानंतर स्वच्छ कपड्याने गणपती बाप्पांना तुम्ही पुसून घ्या आणि त्यांची स्थापना किंवा मांडणी तुम्ही ह्या पाटावर किंवा चौरंगावर थोड्याशा अक्षदा ठेवून करू शकतात. तर पहा, या पूजेचा जो वेळ असणार आहे तो मध्यरात्री 12 वाजून ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्येच आपल्याला ही पूजा करायची आहे आणि 27 तारखेला दही हंडी ही साजरी केली जाणार आहे. संपूर्ण दिवसभर सोमवारी उपवास करून तुम्हाला 27 तारखेला सकाळी 11 वाजता हा उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. यानंतर पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, चंदन, अष्टगंध अर्पण करायचा आहे. अक्षदा अर्पण करायच्या आणि एक लाल फूल अर्पण करायचं आहे. अक्षदा या नेहमी अखंड अक्षदा घ्यायच्या आहे. यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून यावर आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अगोदर 11 पळी स्वच्छ पाणी, त्यानंतर 11 पळी पंचामृत आणि पुन्हा 11 पळी स्वच्छ पाणी घालून स्नान करून घ्यायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करत तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना तुम्ही चंदनाच्या पाण्याने देखील अभिषेक घालू शकतात किंवा केशरयुक्त पाण्याने देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. तर बघा, या ठिकाणी मी चंदनयुक्त पाण्याने अभिषेक घालून घेत आहे. तर या पद्धतीने या दिवशी तुम्ही आवर्जून बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला छान असे कपडे घालायचे आहे. बघा, या दिवशी बाजारामध्ये छान छान छोटे छोटे खूप मस्त सुंदर असे कपडे विकत मिळतात. तुम्ही ते कपडे आणू शकतात, कारण आपण जन्माष्टमी साजरा करत आहोत, कारण आपण बाळकृष्णाचा श्रीकृष्णाचा जन्म हा साजरा करत आहोत. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून नवीन कपडे आणायचे आहे. त्यांना घालण्यासाठी तुम्ही मुकुट आणू शकतात, दागिने देखील तुम्ही आणू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही देखील बाळकृष्णाच्या मूर्तीला छान सुंदर असं सजवून घ्यायचं आहे. तुम्हाला श्रीकृष्णाचा जन्म साजरा करण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहेत, जे सामान लागणार आहेत ते सामान तुम्ही अगोदरच खरेदी करून ठेवा, म्हणजे ऐन टायमावर तुमची धावपळ होणार नाही. जसं की श्रीकृष्णासाठी पाळणा लागतो, त्यांच्यासाठी नवीन कपडे, टोप, दागिने, तुम्ही ह्या वस्तू अगोदरच खरेदी करून ठेवू शकतात. ज्यांच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल त्यांनी बाळकृष्णाची मूर्ती देखील खरेदी करून आणायची आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूला समई लावून घ्यायची आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ही पूजा मांडणी करू शकतात. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे.
यानंतर बघा या ठिकाणी मी दोन्ही बाजूला मंदिराच्या दोन्ही बाजूला दोरी बांधून एक पाळणा केलेला आहे. दोरी बांधून यामध्ये एक छान ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याची एक झोळी म्हणजेच पाळणा तयार केला आहे. या पद्धतीने देखील तुम्ही पाळणा हा घरी तयार करू शकतात. त्यानंतर मी पाळणा ओढण्यासाठी एक फुलांचा जो हार असतो, माळ असते, ती लावून घेतलेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही घरी पाळणा बनवू शकतात. यानंतर आपल्याला ह्या पाळण्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवायची आहे. तर बघा ही दोरी झाकण्यासाठी या ठिकाणी मी अशा पद्धतीने फुलांची जी माळ विकत भेटते ती आणलेली आहे आणि ती इथे लावलेली आहे. यामुळे आपला पाळणा देखील खूप सुरेख आणि सुंदर दिसतो. यानंतर या झोळीमध्ये मी एक छोटासा चौरंग ठेवून घेत आहे. या चौरंगावर थोड्याशा अक्षता ठेवून आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही या चौरंगावर एक छोटंसं आसन देखील टाकू शकतात आणि त्यावर थोड्याशा अक्षता ठेवून बाळकृष्णाची मूर्ती ही ठेवायची आहे. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला पुन्हा अष्टगंध लावून घ्यायचा आहे, फुले अर्पण करायची आहे आणि तुळशीपत्र आवर्जून न विसरता अर्पण करायचं आहे. कारण श्रीकृष्ण हे श्रीहरी भगवान विष्णू यांचेच अवतार असल्यामुळे आपल्याला न विसरता तुळशीची पानं ही अर्पण करायची आहे. यानंतर थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपाने अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. अगरबत्ती तुम्ही वापरत असाल तर अगरबत्तीने ओवाळून घ्या, शक्यतो अगरबत्ती ही पूजेमध्ये वापरली जात नाही. यानंतर आपल्याला जो आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे या दिव्याने आपल्याला श्री गणेशाला आणि श्री बाळकृष्णांना ओवाळून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली पूजा विधी. यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा असतो. आता नैवेद्य कोणता ठेवायचा, तर बघा श्रीकृष्णांच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही त्यांच्या आवडीचे पदार्थ ठेवू शकतात. बघा त्यांना जे जे पदार्थ आवडतात तुम्ही सर्व पदार्थ हे नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. आता तुम्ही जो खाली पाट मांडलेला आहे तिथे तुम्ही प्रत्येक वाटीमध्ये तुम्ही त्यांचा नैवेद्य ठेवू शकतात किंवा एक मोठी ताट घेऊन त्यामध्ये तुम्ही सर्व पदार्थ हे ठेवू शकतात. आता नैवेद्यामध्ये जो पदार्थ तुम्ही ठेवणार आहे, जेवढे पदार्थ तुम्ही ठेवणार आहे त्या सर्व पदार्थांवर तुम्हाला एक एक तुळशीचं पान हे न विसरता ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवताना ते नेहमी पालथं ठेवायचं आहे आणि तुळशीच्या पानाचा देठाचा भाग हा समोर करायचा आहे. तर बघा श्रीकृष्णांना जे जे पदार्थ आवडतात त्यामध्ये तुम्ही त्यांच्या आवडीचा सर्वात आवडीचा पदार्थ म्हणजे पंजिरी, लोणी आणि पोहे तुम्ही हे 3 पदार्थ त्यांच्या सर्वात आवडीचे असल्यामुळे हे ठेवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही इतर पदार्थ देखील ठेवू शकतात. यामध्ये तुम्ही फुटाणे, ड्रायफ्रूट्स, चिक्की, लोणी, दही, दूध, खडीसाखर, त्याचप्रमाणे केळी, सफरचंद अशी फळे देखील तुम्ही या प्रसादामध्ये ठेवू शकतात. या प्रसादामध्ये तुम्हाला न विसरता तुळशीपत्र हे टाकायचं आहे. त्याचप्रमाणे पेरू देखील तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. यानंतर या सर्व नैवेद्याला तुम्हाला एक तुळशीपत्र घेऊन या तुळशीपत्राने हे तुळशीपत्र पाण्यात बुडवून याने तुम्हाला नैवेद्यावर हे पाणी फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 12 वाजता पाळणा हलवून म्हणजेच श्रीकृष्णांचा जन्म साजरा करून काही सेवा करायच्या आहेत. आता ह्या सेवा तुम्हाला 12 वाजेनंतर 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत करायच्या आहेत. तर बघा, या सेवेमध्ये तुम्हाला एक वेळा गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. गीतेची तुम्हाला 18 नावे वाचायची आहे किंवा बोलायची आहे. त्यानंतर श्रीकृष्णांचा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. स्क्रीनवर जो मंत्र दाखवला आहे हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणू शकतात किंवा तुम्ही 11 वेळा म्हटला तरी चालेल. तुमच्याकडे जर का टायमिंग नसेल तर हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हटला तरी चालणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी श्रीकृष्णाची आरती म्हणायची आहे. तुम्हाला आरती म्हणायला येत नसेल तर यूट्यूबला तुम्ही लावून देऊ शकतात आणि ती आरती तुम्हीही करू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्हाला सोमवारी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि हा उपवास 27 तारखेला दही अंडीच्या दिवशी सकाळी उपवास तुम्हाला सोडायचा आहे. तुम्ही जो नैवेद्य ठेवणार आहात त्या नैवेद्याबरोबर तुम्हाला एका लोट्यामध्ये पाणी देखील भरून ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये देखील तुम्हाला न विसरता एक तुळशीचं पान टाकायचं आहे. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री श्रीहरी कृष्ण लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.